शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी आपला कृषी मित्र सचिन भाटे आपल्या सर्व शेतकरी बंधूंचा आजच्या व्हिडिओमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज मी नेवपूर गावामध्ये प्लॉट बघण्यासाठी आलो होतो. तर शेतकरी बंधूंच्या बऱ्याच समस्या या दिसून येत होत्या. तर शेतकरी बंधूंच्या फोनवर सांगत होते की आमचा प्लॉट पिवळा पडलेला आहे, वाढ होत नाही आहे आणि कंदसड कंदकूचचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आज मी फील्डवर आल्यानंतर प्लॉटचं ऑब्झर्वेशन केल्यानंतर प्लॉटमध्ये सडचा प्रादुर्भाव दिसून येते. तर सडचा प्रादुर्भाव आपण बघू शकता शेतकरी बंधूंनो, हे जे नवीन येणारे जे क कंदाला जे नवीन येणारे फुटवे आहेत, हे सडाचा प्रादुर्भाव हा आपल्याला प्लॉटमध्ये दिसून येते. आणि इथे सडल्यानंतर याच्यामध्ये बारीक एक आळी तयार होते आणि या कंदाचा आपण वास जर बघितला तर एकदम घाण वास हा येत असतोय. तर आपल्या प्लॉटमध्ये हा असा जर प्रादुर्भाव दिसत असेल तर हे कंद कंदकूच जे आपण म्हणतोय ते कंदकूचचा प्रादुर्भाव आहे. हा कंदकूचचा प्रादुर्भाव येण्याचे दोन कारणं आहेत. एक तर जास्त पाऊस जर पडला असेल आणि जमिनीमध्ये पाण्याचा निचरा होत नसेल तर हे कंदसड कंदकूचचा प्रादुर्भाव येत आहे. आणि दुसरा प्रॉब्लेममध्ये कंदमाशीचा जर प्रादुर्भाव झाला असेल तर या कंदमाशीचा प्रादुर्भाव झाला असेल तर हा कंदसडचा प्रादुर्भाव येतो आहे. तर आपण कंदकूज आणि याच्यासाठी आपण स्पेशल व्हिडिओ टाकलेला आहे, शेतकरी बंधूंना तो बघून घ्यावा. त्यासाठी आपण त्याच्यामध्ये उपाययोजना सांगितल्या आहेत. आणि शेतकरी बंधूंना आपण बघू शकतात या आपण हे जे उपटलेलं आहेत तीन तीन महिने झालेले आहेत जवळपास या प्लॉटला. तर आपण बघू शकता ते कंद चांगला आहे आणि यांना जवळपास पंधरा ते वीस फुटवे हे केलेले आहेत. पण अचानक फुटवे केलेले आहेत पण प्लॉटची ग्रोथ ही थांबून गेली होती. तर प्लॉटची ग्रोथ का थांबली आपण बघण्यासाठी आले असताना तर आपल्याला याच्यामध्ये निमॅटोडचा प्रादुर्भाव हा दिसून आलेला आहे. तर शेतकरी बंधूंनी नवीन जे अद्रक पिकामध्ये नवीन असतील त्यांनी निमॅटोडचा प्रादुर्भाव कसा ओळखायचा ते तुम्हाला मी सांगतोय. आपण एक झाड उपटून बघायचं आहे आणि या पद्धतीनं पुढे घ्या. आपण झाड उपटल्यानंतर खाली घ्या इथं असं आपण झाड उपटल्यानंतर आपल्याला या मुळ्यावर गाठी गाठी दिसत आहेत. दिसायला एक मोबाईलमध्ये मुळ्यामध्ये आपल्याला या गाठी गाठी आपल्याला ह्या दिसून येतात. तुम्हाला या मुळ्यामध्ये गाठी दिसत असेल. तसेच आपल्याला जर झाडाला पाहायचं झालं तर आपण जर मुळ्या बघितल्या तर मुळ्यामध्ये पण आपल्याला इथं जे आपण हे बघू शकता तिथं आपल्याला या मुळ्यावर गाठी दिसून येतात आणि याची वाढ ही स्टॉप होऊन गेलेली आहे. आपण इथं बघू शकता, तिथं तुम्हाला स्पष्टपणे या मुळ्यावर गाठी दिसत असतील. हे बघू शकतात आपण या मुळ्यामध्ये आपल्याला या गाठी दिसत आहेत. या निमेटोडच्या जे सूत्रकृमी म्हणतो आपण ह्या त्या याचा प्रादुर्भाव हा इथे झालेला आहे. त्याच्यामुळं प्लॉटनं फुटवे केलेले आहेत पण अचानक प्लॉटची वाढ थांबून गेल्यामुळं आपण हे उपटून पाहिले असताना आपल्याला हे निमॅटोडचा हे प्रादुर्भाव निर निदर्शनास आलेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, याच्यासाठी आपल्याला उपाययोजना काय करायची आहे, जर आपण आपण निमॅटोडसाठी काही सोडलं नसेल तर आपल्याला पॅसिलोमायसिस हा एक जैविक पद्धतीने जर जाण्याचा मार्ग जर आपण निवडला तर आपल्याला पॅसिलोमायसिस या घटकाची निवड आपण करू शकतो. तर पॅसिलोमायसिस आपण एका एकरला सोडायचं झालं तर लिक्विडमध्ये जर असेल तर चांगल्या कंपनीचं पॅसिलोमायसिस आपल्याला घेणं गरजेचं आहे, कारण शेतकरी बंधूंनो त्याच्यामध्ये बॅक्टेरियाचा काउंट हा चांगल्या पद्धतीनं असणं गरजेचं आहे, नाहीतर आपण सोडलं तर आपल्याला त्या बॅक्टेरियाचा रिझल्ट हा येणार नाही आहे. तर आपण एस के बायोबीज या कंपनीचं निमॅटिड हे आपण या याच्यासाठी देऊ शकतो. याच्यामध्ये ट्रायकोडर्मा हार्जेनियम आणि पॅसिलोमायसिस लिलॅसिनस हे दोन घटक आहेत. या दोन घटकमुळं काय होणार आहेत, आपलं आपलं हे Nematode control होण्यासाठी काम करणार आहे आणि एक प्रकारे सडला पण ट्रायकोडर्मा हे काम करायचं काम करणार आहेत. तर हे आपण द्यायची पद्धत कशी आहे, जर आपण हे पावडर फॉर्ममध्ये उपलब्ध आहे आणि या बॅक्टेरियामध्ये काउंट हा चांगल्या पद्धतीचा आहे आणि शेतकऱ्यांना याचे रिझल्ट चांगले आलेले आहेत, तर या बॅक्टेरियामध्ये काउंट चांगला असल्यामुळं आपण एका एकरसाठी फक्त शंभर ग्रॅम द्यायचं आहे. हे शंभर ग्रॅम दिल्यानंतर आपल्याला निमॅटोडला चांगला रिझल्ट हा दिसून येणार आहेत. तसेच आपल्याजवळ आपल्याकडं आपण दुसऱ्या कंपनीचं पण आपण घेऊ शकतात, तसं काही नाही, पण काउंट आप हा चांगला बघून घेणं गरजेचं आहे. जर आपल्याला केमिकलमध्ये जर सोडायचं झालं तर बायर कंपनीचं व्हॅल्यूम प्राईम हे एक निमॅटोडसाठी कंपनीनं रिकमेंड केलेलं आहे. तर आपण बऱ्याच शेतकरी बंधूंनी व्हॅल्यूम प्राईम जरी सोडलं तरी चालतं आहे. आपापल्या अनुभवानुसार आपण व्हॅल्यूम प्राईम किंवा पॅसिलोमायसिस या पद्धतीचा आपण अवलंब करायचा आहे. पॅसिलोमायसिस जर सोडायचं झालं तर हे शंभर ग्रॅम सोडा पावडर फॉर्ममध्ये काउंट बघून आणि लिक्विड फॉर्ममध्ये असेल तर एक ते दोन लिटरपर्यंत हा अटॅक बघून एक ते दोन लिटरपर्यंत पॅसिलोमायसिस आपल्याला हे सोडायचं आहे. आणि व्हॅल्यूम प्राईम जर सोडायचं झालं तर आपण पाचशे ग्रॅम हे व्हॅल्यूम पाचशे एम एल व्हॅल्यूम प्राईम हे सोडायचं आहे. व्हॅल्यूम प्राईम हे थोडी कॉस्ट वाढते, त्याच्यामुळं आपण त्या पद्धतीनं त्याचं निवड करू शकतात. आता राहिला विषय कंदसडचा, कंदकूचचा, तर त्याच्यासाठी आपल्याला फवारणी करून घ्यायची आहे आणि बुरशीनाशकाचा अवलंब हा करायचा आहे. तर अशा पद्धतीने शेतकरी बंधूंनो निमॅटोडचा प्रादुर्भाव हा सगळीकडे दिसत आहे. प्लॉट थांबून गेला आहे, शेतकरी खतामागं खतं सोडत आहेत, त्यांना नेमका प्रॉब्लेम काय आहे नेमकं प्रॉब्लेम लक्षात येत नसल्यामुळं खतं सोडून पण पिकाला फायदा होत नाही आहे आणि अशा पद्धतीने या गाठी आपल्याला या पिकामध्ये या दिसून येतात. तर शेतकरी बंधूंनो नक्की या पद्धतीने अवलंब करा, तुम्हाला निमॅटोडचा प्रादुर्भाव हा कमी होईल आणि तुम्हाला प्लॉट हा सुरळीत वाढण्यासाठी याचा नक्की फायदा होईल. अजूनपर्यंत तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर नक्की यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.